सध्या ट्रेंडिंगमध्ये महाराष्ट्रीयन दागिन्यांमध्ये ज्या कस्टमाइज handmade Ring असतात म्हणजेच अंगठ्या असतात त्या कशा बनवायच्या त्यातली एक अंगठी आज मी तुम्हाला दाखवणार आहे, चंद्रकोर अंगठी. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी चंद्रकोर अंगठी आहे. ही बनवायला अगदी सोपी आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर त्यासाठी काय काय साहित्य लागते ते दाखवते. 0.3 mm वायर घेतलेली आहे, रिंग बेस घेतलेला आहे, चंद्रकोर घेतलेली आहे आणि हिरव्या रंगाचा कुंदन घेतलेला आहे आणि गोल्डन घुंगरू घेतलेले आहे. मायक्रो गोल्ड पॉलिशची चंद्रकोर आणि घुंगरू आहे, त्यामुळे याची पॉलिश जात नाही. तर आता इथे 0.3 mm वायर म्हणजेच 30 गेजची वायर आपण 1 फूट घेतलेली आहे, साधारण अंदाजेच घ्यायची आहे. कट करून मग बाजूला ठेवून द्यायचं आहे असं अडकून, नाहीतर ही पूर्ण वायर निघून येते बाहेर. तर आता चंद्रकोर घेतलेली आहे आणि हिरव्या रंगाचा कुंदन घेतलेला आहे. 0.3 mm वायर म्हणजेच 30 गेजची वायर असते, त्याने आपल्याला हे दोन्ही व्यवस्थित बांधून घ्यायचं आहे. चंद्रकोरच्या वरती कुंदन आपल्याला बांधून घ्यायचं आहे. तर या चंद्रकोरला खालच्या साईडने आणि वरच्या साईडने होल आहेत आणि कुंदनला पण साईडने होल आहेत. मग त्या खालच्या होलमधून वरती वरून खाली असं करत आपल्याला हा कुंदन बांधून घ्यायचा आहे. चंद्रकोरला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित बांधून घ्यायचा आहे. कुंदन अजिबात हलला नाही पाहिजे. जोपर्यंत कुंदन चांगला टाईट होत नाही तोपर्यंत आपल्याला 30 गेजच्या वायरने व्यवस्थित बांधून घ्यायचं आहे. ह्या हँडमेड रिंगसाठी लागणारं साहित्य किंवा ज्वेलरीचं साहित्य कुठे मिळतं? जिथे आरी वर्कचं मटेरियल मिळतं, रॉ मटेरियल किंवा ज्वेलरीचं रॉ मटेरियल मिळतं, त्या दुकानामध्ये हे साहित्य मिळून जातं. तुम्हाला पाहिजे ते सर्व साहित्य तिथे मिळून जातं. तर अशा पद्धतीने आपण कुंदन व्यवस्थित टाईट करून घेत आहे. आता कुंदन व्यवस्थित टाईट झालेला आहे. आता ही चंद्रकोर आपल्याला रिंग बेसला बांधून घ्यायची आहे. रिंग बेसलाही होल आहे, तुम्ही पाहू शकता. त्या होलमधून आपल्याला तार काढून खाली काढून वर काढून असं बांधून घ्यायचं आहे रिंग बेसला चंद्रकोर. अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या शेपच्याही अंगठ्या बनवू शकता. आधी माझ्या चॅनलचं नाव स्वातीज रेसिपी होतं, मग मी चॅनलच्या नावात हलकासा बदल केला आणि चॅनलचं नाव Swati Tilekar ठेवलं. म्हणजे या चॅनलवर फक्त रेसिपी न दाखवता मला येत असलेल्या वेगवेगळ्या क्रिएटिव्हिटी तुमच्यासोबत शेअर करता याव्या म्हणून मी चॅनलच्या नावात थोडा बदल केला आहे. या अशा प्रकारचे दागिने ज्वेलरी मेकिंगचे जे क्लासेस असतात त्यामध्ये शिकवले जातात. आता सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेल्या ब्रायडल नथ, हँडमेड ब्रायडल नथ म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या महाराष्ट्रीयन नथा कशा बनवायच्या ते सुद्धा मी या माझ्या चॅनलवर दाखवणार आहे. असे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळेल.
तर अशा पद्धतीने मी चंद्रकोर बांधून घेतलेले आहे रिंग बेसला, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. आणि अशा पद्धतीचे तुम्हाला व्हिडिओ यूट्यूबवर शक्यतो पाहायला मिळणार नाही, कारण या गोष्टी क्लासेसमध्ये शिकवल्या जातात. मी तुम्हाला फ्री दाखवणार आहे. तर आता चंद्रकोर आपण व्यवस्थित रिंग बेसला बांधून घेतलेली आहे आणि चंद्रकोरचं जे वरचं टोक आहे त्याच्या साईडने आपण तार काढून घेतलेली आहे बाहेर. आणि आता आपण त्या तारेमध्ये घुंगरू ओवून घेतलेले आहेत. जेवढे चंद्रकोरला बसतील एवढे घुंगरू आपल्याला तारेमध्ये ओवून घ्यायचे आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता, जेवढे चंद्रकोरच्या टोकापर्यंत जातील तिथपर्यंत आपल्याला घुंगरू बसवून घ्यायचे आहे, त्याच्यामध्ये ओवून घ्यायचे आहेत. चंद्रकोरच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत पुरतील एवढे आपण गोल्डन घुंगरू ओवून घेतलेले आहे तारेमध्ये, 30 गेजच्या तारेमध्ये. आता आपल्याला हे टाईट करून घ्यायचं आहे चंद्रकोरला. तर 30 गेजच्या वायरचं टोक चंद्रकोरच्या होलमधून, टोकाच्या होलमधून आतल्या साईडला काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित बांधून घ्यायचे आहे वायरने. त्यानंतर खाली रिंगलाही व्यवस्थित बांधून घ्यायचं आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. व्यवस्थित घुंगरं बांधायचे आहे, नाहीतर घुंगरं हलतात किंवा सैल होतात, त्यामुळे व्यवस्थित बांधून घ्यायचं आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित मी टाईट करून घेत आहे. रिंग बेसलाही खालून व्यवस्थित गुंडाळून घ्यायचं आहे, म्हणजे चंद्रकोरही हलणार नाही आणि घुंगरही जास्त हलणार नाही, त्यामुळे असं व्यवस्थित टाईट बांधून घ्यायचं आहे. आणि ही बांधलेली वायर वरनं दिसली नाही पाहिजे, 30 गेजची वायर. आता जोपर्यंत घुंगरं आणि रिंग बेस चंद्रकोर सगळं टाईट होत नाही तोपर्यंत आपल्याला खालून वर वरून खाली करत बेसला आणि चंद्रकोरला ती वायर व्यवस्थित गुंडाळून घ्यायची आहे. घुंगरं हलू नये म्हणून मधूनही व्यवस्थित खालून वर आतून बाहेर असं करत घुंगरूही चांगले टाईट करून घ्यायचे आहेत वायरने. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी करून घेतलेला आहे. आणि जी एक्स्ट्राची वायर आहे ती कट करायची आणि जी थोडीफार तारेचं टोक राहतं ते व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं, म्हणजे आपल्या बोटाला अंगठी घातल्यानंतर लागणार नाही. तर कटरनी व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे आणि उरलेली वायर व्यवस्थित गुंडाळून फोल्ड करून घ्यायची आहे, म्हणजे अंगठी घातल्यानंतर बोटाला लागली नाही पाहिजे अशा पद्धतीने. तर सुंदर अशी आपली चंद्रकोर अंगठी म्हणजे chandra ring तयार झालेली आहे. खूप सुंदर दिसते, घातल्यानंतर खूपच छान दिसते. महाराष्ट्रीयन मराठमोळी अशी चंद्रकोर अंगठी तयार झालेली आहे. तुम्ही एकदा नक्की करून पहा, बनवायला खूप सोपी आहे. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा.